साहेब आमचं लक्ष आहे ते बाबतीत तहसीलदार सोबत बैठक झाली. काल मला त्यांच्याकडे प्रसिद्धी व्यवस्था तरी माझी अतिशय इच्छा होती की आपल्या सगळ्यांची भेट होईल, त्यामुळे सगळ्या यंत्रणा बोलवल्यात.
बरं.
आता मुख्य असं आहे की येणाऱ्या सगळ्या लोकांचा ट्रॅफिकचा विषय आहे, तो पोलीस विभागाला आपण केलेला आहे. बाकी पाण्याचं मला सांगितलं की पाण्याची व्यवस्था पाहिजे आहे, तर ते ओ टी टेस्ट वगैरे जे आहे ते कंटामिनेशन जास्तीचं होऊ नये म्हणून आपण योग्य ती खबरदारी घेऊ.
हो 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 कुठं यांच्या यांच्या सर, ओ टी टेस्ट आपण हे केलं सर, वॉटर सॅम्पल पाठवून दिले लॅबला, जी एस बीला, आणि आता ओ टी टेस्ट घेऊन क्लोरिनेशन करूनच पुरवठा करणार.
बरं, क्लोरिनेशन करून घ्या आणि मोठ्या प्रमाणात मोठ्या वॉटर बॉर्न कुठल्या काही डिसीज आपल्याला
येस.
हां.
स्कोप नाही दिला. बाकी
मीटर पुढे त्या साईडला आणि इकडची या साईडला.
राईट, अगदी गेटवरच फ्रिस्किंग करण्यापेक्षा लांबच फ्रिस्किंग झालं तर ते योग्य आहे.
नाही नाही सर, लांब सर. येस, सर्व्हिस रोडवर कुठे आपण जिथं थांबलो आपण मेन रोड लेनच्या बाजूला येतो, इथे लॅबच्या बाजूला येतो.
सर्व्हिस आयडियल.
हो.
सरांना माहित आहे की मागचं दरवेळेस
हो, ते बॅनर लावून टाका ना तुम्ही तुमच्यावर, कसं आमचे आणि त्यांचे वांदे व्हायलेत ना.
नाही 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 व्हायले वांदे ते दरवेळेस काय ना काय काय ना काय उपद्रव.
नाही, तुम्ही बाईट द्या ना, आज आम्ही आणले पत्रकार.
मागच्या वेळेस रात्री तुम्ही होते त्या मागच्या वेळेस, तुम्हाला माहित आहे की काय झालं.
हो हो, आता त्यासाठी म्हणजे तुम्ही बाईट द्या, प्रसिद्धी करा आणि तिथं बॅनर लावा, म्हणजे तुमच्या सेवेविद्येने कोणी आणि आत प्रवेश अन्नदानाला नाही म्हणून, कारण फेस आम तिथं आमच्या मारामारी व्हायली ना प्रत्येक वेळेस.
हम्म. हा हो नाही होत होईल होत सर ते त्याचा काही विषय नाही. पण आपण तशी एंट्रीच देत नाही, पाचवाल्याला एंट्री देता.
रोड असं तिथं धार्मिक विषय येतो ना नंतर ते
हो
कसं आहे की संयोजन समिती
हां
हे आलं.
त्याच्या त्याच वेळेस तिथे एखादा बॅनर संयोजन समिती असं असं असेल तर ते लगेच दाखवतात, हे पहा बॅनर आहे संयोजन
हा
असं सर.
समितीचं ऑफिशियल स्टँड असं आहे, आम्ही फक्त त्यांनी सुद्धा
त्यांनी वाटण्याबद्दल आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण ते शिस्त जर राहिली व्यवस्थित तर हा ते डिस्टर्ब करत, पूर्ण डिस्टर्ब
त्यांचा वाटण्याचा उद्देशच वेगळा आहे त्याचा.
नाही तर ते खिचडीचा प्रवेश देऊच नका तुम्ही.
करतात ते. सरांना माहित आहे.
आम्ही आमचं तर.
इथे एक स्टेशनरी एक वैद्यकीय सेवा केंद्र आणि एक चोवीस तास ॲक्टिव्ह राहील, किमान आपला एक तरी स्टाफचा माणूस पाहिजे.
हो, मालेगाव पण उपकेंद्राच्या
आणि पद्धतीने करतो. आणखीन महत्त्वाचा प्रश्न असा की तिथे पॉवर सप्लाय जर अनइंटरप्टेड राहिला तर अडचण होणार.
म्हणजे सर आपण आपल्या इथं काही लोक राहते आपण
अजून कुठल्या यंत्रणा सांगा ना. अशा प्रकारे लावलेलं आहे. चांगलं नियोजन आहे यांचं. बघा बरं किती पर्यंत त्यांचे शिफ्टचं हे सुंदर केलं.
आजच्या बैठकीचा मूळ उद्देश काय होता?
दाभड येथे अडतीसाव्या अखिल भारतीय बौद्ध धर्म परिषदेचं आयोजन होत आहे. ही एक खूप मोठी पर्वणी आहे. म्हणजे आपल्या भागामध्ये एक एवढं सुंदर बौद्ध विहार आहे इथे अत्यंत चैतन्यशील आणि प्रसन्न वातावरण आहे आणि इथे एक मोठी परिषद भरत आहे. या परिषदेचं नियोजन अत्यंत शिस्तबद्ध, शांततामय पद्धतीने व्हावं हा प्रशासनाचा प्रयत्न आहे. त्या दृष्टिकोनातून मग आयोजन समिती आणि प्रशासनातले सर्व घटक यांना एका ठिकाणी एकत्र आणून ज्या काही समस्या आहेत आणि तेरा आणि चौदा तारखेचं नियोजन अत्यंत स्मूथली, शिस्तबद्ध पद्धतीने होण्यासाठी काय काय करावं लागतं त्याची एक सर्वसाधारण चर्चा घडवून आणण्यासाठी आजची बैठक घडवून आणलेली होती. मागच्या वेळेसचे अनुभव, यावेळेसचे काही नवीन चॅलेंजेस या सगळ्यांचा विचार करून प्रत्येक यंत्रणेने आपापली जबाबदारी उचललेली दिसते आणि सर्वजण अत्यंत परिपूर्ण तयारीमध्ये ही परिषद यशस्वीपणे करण्यासाठी तयार असल्याचं मला दिसतंय आणि ह्या सर्वांच्या प्रयत्नांचा एक आढावा घेण्यासाठी आणि त्यांना आवश्यक त्या सूचना देण्यासाठी याची बैठक बोलावलेली होती.
गेल्या सदतीस वर्षाच्या अ, याच्यामध्ये अ, जे यात्रेमध्ये आणि आजच्या यात्रेमध्ये काही असे वेगळे असे काही बदल करण्यात आलेले आहेत?
मुख्यतः यावेळेसचा फुटफॉल आहे, म्हणजे जे यावेळेस भक्तांची संख्या जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहे आणि ते गृहीत धरूनच अत्यंत शिस्तबद्ध प्रयत्नाने कुठेही जास्त क्राउडिंग न होता, कुठेही कोणाची गैरसोय न होता, जास्त लोक येणार आहेत म्हणजे त्यांची पाण्याची आवश्यकता जास्त, पार्किंगची स्पेस जास्त लागणार आहे, तेवढेच ट्रॅफिक मॅनेजमेंटचे चॅलेंजेस तेवढेच गंभीर होतात, पर्यायाने लॉ अँड ऑर्डरच्या सुद्धा त्याच्यामध्ये काही गोष्टी होऊ शकतात. या सर्व बाबी कधी नव्हे तेवढ्या जास्त मोठ्या प्रमाणामध्ये चॅलेंज म्हणून प्रशासनासमोर यावेळेस आहेत. तथापि संयोजन समितीने त्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतलेली आहे त्यांच्या नियोजनात आणि त्याच दृष्टीनं प्रशासन हे नेहमीपेक्षा जास्त तत्परपणे या गोष्टीचं चॅलेंज टॅकल करण्यासाठी गिअरअप आहे. नक्कीच मागच्या वेळेसपेक्षा ही अजून जास्त सक्सेसफुल करण्यासाठी आमच्या सगळ्यांचे प्रयत्न राहणार आहेत.
अ, बऱ्याच वेळेस जागेचा प्रॉब्लेम येत आहे, जागा कमी पडत आहे. त्या संदर्भामध्ये यावेळेस काय वेगळं नियोजन करण्यात आलेलं आहे का जागेच्या संदर्भात?
एक महत्त्वाचा घटक असा आहे की येणारी वाहनं आणि परिसरामध्ये जे व्यक्ती राहणार आहेत त्यांचं जर व्यवस्थित वेगवेगळ्या जागी नियोजन केलं तर हा जागेचा प्रॉब्लेम बऱ्यापैकी सॉल्व्ह होऊ शकतो. पोलीस डिपार्टमेंट आहे, त्यांनी खूप सुंदर नियोजन केलेलं आहे. काही ठराविक अंतरावरच वाहनांचं फ्रिस्किंग करून त्यांच्या पार्किंगची व्यवस्था सुद्धा रोडच्या पलीकडच्या बाजूला केलेली आहे. त्याच्यामुळं वाहनही परिसरात नसल्यामुळं तिथे जरी ह्या कॅम्पसमध्ये जास्त प्रमाणात लोक जरी झाले तरी तेवढ्या अडचणीचं ते होणार नाही. त्या पद्धतीने सुंदर नियोजन करण्यात आलेलं आहे.
Thank you sir.